जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा, नेवासा शाखा घोडेगाव येथील कांदा बाजारभाव बुधवार दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे. आज नेवासा शाखा घोडेगाव येथे कांदा आवक एकावन्न हजार सातशे पन्नास पिशव्यांची कांदा आवक आली होती. बाजारभाव पाहणार आहोत तागडमामा यांच्या आडतीवर. काही फुल गोळे कांदे अपवाद छत्तीसशे सदोतीसशे रुपयापर्यंत विकली गेली, तर फुल गोळे कांद्यांना पस्तीसशे छत्तीसशे रुपये बाजारभाव भेटला. मोकल मोठे कांदे चौतीसशे पस्तीसशे रुपये, मीडियम मोठा तेहतीसशे चौतीसशे रुपये, गोल्टी पंचवीसशे तीन हजार रुपये, गोल्टा बत्तीसशे चौतीसशे रुपये, तर जोड बदले कांदे हजार रुपयापासून कमी पत्ती असलेले कांदे जोड बदले कांदे हजार ते दोन हजार रुपयापर्यंत, तर कमी पत्ती असलेले कांदे पंचवीसशे रुपयापासून बत्तीसशे रुपयापर्यंत विकले गेले. अपवाद छत्तीसशे सदतीसशे रुपयापर्यंत बाजारभाव तागडमामा यांच्या आडतीवर पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला.